मुंबई शहरातील धकाधकीच्या जीवनात अपुऱ्या वेळेअभावी बाहेरचे अन्नपदार्थ खाण्याकडे आपला कल वाढलेला आहे. त्यामुळे बाहेरच्या अन्नपदार्थांचा दर्जा राखून ग्राहकांना चांगल्या दर्जाचा आणि पौष्टिक अन्नपदार्थाचा आस्वाद घेता यावा यासाठी मुंबईतील गिरगाव चौपाटी आणि जुहू चौपाटी इथे पहिलं क्लीन स्ट्रीट फूड हब तयार करण्यात येणार आहे. अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या हा उपक्रम जो आहे तो अन्न आणि औषध प्रशासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. राज्यातील अशा प्रकारचा हा पहिला उपक्रम असून गुजरात नंतर हा प्रकल्प राबवणारं महाराष्ट्र दुसरं राज्य ठरलंय.
मुंबईतील सर्व हॉटेलांसह सार्वजनिक ठिकाणी अन्नपदार्थांच्या स्टॉलवरती स्वच्छता राखण्याचा आग्रह मुंबई महानगरपालिकेसह अन्न व औषध प्रशासनाने धरला आहे. त्या अनुषंगाने राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेल्या सर्वेक्षणामध्ये मुंबईच्या गिरगाव व जुहू चौपाटीने स्वच्छतेसंदर्भात पहिला क्रमांक पटकावला आहे. मात्र अन्न सुरक्षा आणि मानकाने प्राधिकरण तसेच एफ डी एने केलेल्या क्लीन सिटी फूड हब या सर्वेक्षणामध्ये अन्नपदार्थाच्या आरोग्यदायी ठिकाणासंदर्भात पाहणी करण्यात आली. या सर्वेक्षणात गिरगाव आणि जुहू या दोन चौपाट्यांवरती राज्यामध्ये अव्वल ठरले आहेत. गिरगाव चौपाटीवरती खाद्यपदार्थाच्या स्टॉल्सना विशिष्ट शिस्त नव्हती, ते कशाही प्रकारे कुठेही लावले जात असत. अन्नपदार्थ अयोग्य प्रकारे तयार करण्यात आले आहेत का याची विचारणा केली जात नव्हती. क्लीन स्ट्रीट फूड हब सर्वेक्षण सुरू असतानाच खाऊ गल्ल्यांमध्ये चौपाट्यांवरती मिळणाऱ्या खाद्यपदार्थांची गुणवत्ता कशी असायला हवी, त्यासाठी कोणते निकष पाळायला हवेत या दृष्टीने प्रबोधन करण्यात आले. त्यानुसार येथील स्टॉल धारकांनी अन्नपदार्थ बनवण्याच्या दृष्टीने चांगल्या सवयी आकार अंगीकारायल्याचे सर्वेक्षणात आढळून आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसह मीनाक्षी माते, टीव्ही नाईन, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.